सुप्रिया सुळेंच्या टीकेला चित्रा वाघ यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. आमच्या बहिणींना 18,000 वर्षाला मिळणार आहेत, याचा इतका राग कशासाठी, अशा प्रकारचा सवाल चित्रा वाघ यांनी सुप्रिया सुळे यांना विचारलेला आहे. पैसा फक्त एकाच ताईला मिळावा असं वाटतं का, असा सवाल करत टीका देखील चित्रा वाघ यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर केली आहे. सुप्रिया सुळे यांच्यावरती चित्रा वाघ यांनी काय टीका केली आहे ती एक्सपोस्ट आपण पाहूयात. ओ बारामतीच्या मोठ्या ताई, 110 कोटींची वांगी जशा फक्त तुम्हीच पिकवू शकता तेव्हा असे खोटे स्क्रीनशॉट तयार करता, तुमचा हात कोण पकडेल, अशा प्रकारची टीका चित्रा वाघ यांनी केलेली आहे. आमच्या बहिणींना 18,000 रुपये वर्षाला मिळणार याचा इतका राग कशासाठी, पैसे कुठून का मिळेनात, फक्त एकाच ताईला मिळाले पाहिजेत का, असा सवाल देखील चित्रा वाघ यांनी सुप्रिया सुळे यांना केलेला आहे. कितीही जळजळ अशा प्रकारची टीका देखील चित्रा वाघ यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर केली आहे.